लागण्याची वेळ ही शेतकऱ्याला आलेली आहे. त्यामुळे परतफेडीची कुठलीही सोय नसल्यामुळे आणि सरकारने उलटपक्षी कर्जमाफीचं जे दिलेलं आश्वासन होतं यातून हताश आणि निराश झालेल्या बोंबले या शेतकऱ्यांनी जी आत्महत्या केली याला सर्वस्वी फडणवीस सरकार जबाबदार आहे आणि त्यांच्यावर सदोष मनुष्य वधाचा गुन्हा दाखल करावा इतकंही या प्रसंगाच्या या घटनेचा निषेध करत असताना जर आम्ही मागणी केली तर ती चुकीची ठरणार नाही. आता तरी शेतकऱ्यांचे बळी हे जाणार नाही यासाठी तातडीनं उपाययोजना कराव्यात. या ट्रिपल इंजिन सरकारकडे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांनी दिल्लीत जाऊन बसावं. इथे अमित शहांच्या सोबत फिरण्याच्या ऐवजी त्यांनी दिल्लीत जाऊन बसावं, महाराष्ट्राकरता विशेष पॅकेज एक आणावं आणि तात्काळ स्वरूपामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. सोबतच आसमानी आणि सुलतानी हे संकट महाराष्ट्राला सतवत आहे आणि या सुलतान जो आहे म्हणजे सरकार जे आहे या सुलतानाने आणि नैसर्गिक आपत्तीमुळे पुरती महाराष्ट्राचा शेतकरी हवालदिल झालाय. पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी, पुरामध्ये जे झालेलं नुकसान आहे त्याचा अजून नुकसान भरपाई मिळाली नाही. पीक विम्याचे पैसे या तारखेला मिळतील त्या तारखेला मिळतील असं सांगून सांगून आता पुढची तारीखही सांगत नाही. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, पण आता तारीख देणंही बंद केलं आहे आणि पीक विम्याचे पैसे देखील ही खात्यावर जमा झालेले नाहीत. आणि अलीकडच्या काळात अतिवृष्टीमुळेही ज्या ज्या ठिकाणी गारपीट आणि अतिवृष्टी झाली, ढगफुटीसारखे काही प्रकरण महाराष्ट्रात झाली त्यांनाही पैसे नाही. तर जी शासकीय नियमानुसार निकषात बसणारे आणि सोबतच पीक विम्याच्या संदर्भातील ताबडतोब अनुदान हे शेतकऱ्यांना वितरित करावे, हे देखील सरकारला आमचं आग्रहपूर्वक हे मागणं आहे. उन्हाळा लागलाय आणि या उन्हाळा लागल्यानंतर फार मोठ्या प्रमाणावर दुष्काळाची परिस्थिती देखील काही भागामध्ये महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. रोजगारासाठी पलायन सुरू आहे. त्यामुळे एम आर जी एसची कामं जी आहेत ही थंड बस्त्यात पडलेली आहेत. गावात लोकांना पिण्यासाठी पाणी नाही आणि त्यासाठी आता जनता टाहो फोडते. मात्र हे सरकार जे आहे हे मूक, बहिरं आणि आंधळ होत असताना या समस्येकडे बघायलाही तयार नाही. आणि याचं काय कारण तर जल जीवन मिशन नावाची एक भंपक आणि एक बोगस इम्प्लिमेंटेशन या योजनेचं आपल्या महाराष्ट्रात चालू आहे आणि मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार हा या जल जीवन मिशनच्या माध्यमातून होत आहे. आणि जल जीवनच्या योजनांना पाणी नसणे, जल स्वराज योजना पूर्ण फेल ठरणे आणि या सर्वावर ठोस उपाययोजना नसल्यामुळे सातत्याने दुष्काळासारख्या मोठ्या समस्यांना महाराष्ट्राला सामोरं जावं लागत आहे. तेव्हा या टंचाईकडे पालकमंत्री जे झेंडावंदन तो झेंडावंदन करणार आता एक मे आलंय, त्यामुळे एक मेला झेंडावंदनाला जातील, आदल्या दिवशी जातील, दुसऱ्या दिवशी झेंडावंदन करतील, निघतील. तालुका निहाय पालकमंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये फिरलं पाहिजे. अजून यांचा तर पालकमंत्र्याचा वादही हा सुटला नाही. आज तसंच रडगाणं घेऊन कुठे रायगडावर रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्र्याचा निर्णय हा होतोय की काय यासाठी मोठ्या प्रमाणावर लॉबिंग झालेली दिसते. अहो, तुमची लॉबिंग काय करायची नाही करायची तुम्हाला लखलाभ हो करो, मात्र आज दुष्काळामध्ये रोजगार नसल्यामुळे आणि पाणी नसल्यामुळे जी दुष्काळाची परिस्थिती आहे त्या अनुषंगानं सरकारनं ताबडतोबीनं पावले उचलावीत. यासोबतच बेरोजगारीचा प्रश्न हा मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे आणि या बेरोजगारीच्या प्रश्नासोबत एमपीएससीचं एक विशेष महत्व महाराष्ट्रामध्ये आणि एमपीएससीची तयारी करण्याकरता अवघी तरुणाई ही सरसावलेली महाराष्ट्रात आपल्याला आढळून येते आणि या एमपीएससीच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या विरोधात हे फडणवीस सरकार असल्याचे एकामागे एकामागे अनेक उदाहरणं आणि मुद्दे हे समोर येत आहेत. यामध्ये दोन हजार तेवीसला एमपीएससीची एक जाहिरात प्रकाशित झाली, त्यानुसार दोन हजार चोवीसला परीक्षा झाली, पूर्व परीक्षा झाली. त्या पूर्व परीक्षेमध्ये चा निकाल लागला. त्या निकाल लागल्यानंतर आर्थिक मागास प्रवर्ग जे आहेत त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण नसल्यामुळे, क्लिअरिटी नसल्यामुळे काही न्यायालयीन प्रक्रिया झाली आणि मग सरतेशेवटी त्या आर्थिक निकषामध्ये जे आरक्षण आहे, आर्थिक मागास प्रवर्गाच्या आरक्षणाचा कोटाही त्या ठिकाणी ठरला आणि त्या सगळ्याचा निर्णय झाल्यानंतर आता मेन्सची परीक्षा, मुख्य परीक्षा देण्याच्या आधी एक फॉर्म भरण्याची एक तांत्रिक आणि प्रशासकीय प्रक्रिया ही पूर्ण करण्याचं सध्या सुरू आहे. ते पोर्टल कधी चालू असतं, कधी बंद असतं. या सरकारने एमपीएससीच्या अधिकाऱ्यांना बोलावं, त्याची झाडाझडती घ्यावी आणि हा बंद चालू बंद चालूचा काय खेळ लावला एमपीएससीने याच्याबद्दल जाब विचारावा आणि एकदा जे पात्र ठरलेले सर्व जे विद्यार्थी आहेत त्यांना एक डेडलाईन देऊन आणि त्या डेडलाईनच्या दरम्यान त्यांचं पोर्टल बंद होणार नाही याची दक्षता घेऊन सगळ्या जे पात्र ठरलेले जे विद्यार्थी आहेत यांची अर्ज प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. यामध्ये जर कोणाची अडचण आली तर त्या संदर्भामध्ये त्यांनी एक खिडकी योजना कुठेतरी सुरू करावी, ऑफलाईनमध्ये त्यांचं समाधान करावं आणि एक अंतिम तारीख ठरवून त्याचं या सर्व अर्ज भरण्याच्या प्रक्रियेचा त्यांनी निपटारा करावा आणि या निपटाऱ्या अंती यादी प्रकाशित करावी आणि यादी प्रकाशित केल्याच्या ताबडतोब नंतर त्यांनी नोटिफिकेशन हे काढावं आणि नोटिफिकेशनच्या पंचेचाळीस दिवसानंतर परीक्षा घ्यावी. मात्र आज प्रक्रिया सुरू आहे, कोणाचे अर्ज भरल्या गेले, कोणाचे भरल्या नाही गेले, पात्र ठरवून कोणी सव्वीस मार्चला पात्र ठरलं, कोणी आधी पात्र ठरलं, त्याच्यामध्ये एक जिन्सीपणा नाही आणि हा एक गोंधळात गोंधळ हा जो एमपीएससीच्या माध्यमातून सुरू आहे, तर यामध्ये सरकारही या सगळ्या दोषाच्या पाठीमागे आहे. त्यामुळे मोगलाई आहे का? विद्यार्थी घरदार सोडून अभ्यास करतात, प्रसंगी झळ सोसतात आणि आता त्यांच्या भविष्याचा प्रश्न असताना तुम्ही असा विद्यार्थ्यांच्या भविष्याचा खेळ करत आहात. शरम वाटली पाहिजे सरकारला. हा एक महत्वाचा आणि गंभीर तरुणाईचा एक मुद्दा आहे. या संदर्भामध्ये संवेदनशीलतेची अपेक्षा आहे आणि गॅझेट नोटिफिकेशन यांनी सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर गॅझेट पब्लिश करावं आणि त्यापासून पंचेचाळीस दिवसामध्ये परीक्षा घ्यावी. हा परीक्षा लवकर करण्याचा जो घाट लावला आहे यामध्ये काय गोड बंगाल आहे? परीक्षा लवकर करून कुठे व्यापमसारखा घोटाळा या सरकारला करायचा आहे का, अशी देखील शंका आहे. शंका नव्हे, तो व्यापम सारखाच घोटाळा आता एमपीएससी मध्ये करण्याचा डाव हा सरकारचा आहे आणि त्याचंच उदाहरण म्हणजे पंचेचाळीस दिवसाची कमाल असणारी मुदत हे सरकार पाळायला तयार नाही. सरकारने ताबडतोबीनं या संदर्भामध्ये पारदर्शक धोरण राबवलं पाहिजे. पुण्याला काल रस्ता रोको करण्यात आला, त्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरायचे, रस्ता रोको करायचा का त्यांनी अभ्यास करायचा? अभ्यासाला त्यांना वेळ मिळत नाही. एवढा निर्लज्जपणा हा पुण्यामध्ये काल आपल्याला बघायला मिळाला सरकारचा. एकीकडे मंगेशकर रुग्णालयामध्ये जो बेश्रमपणा आहे की एक तिथे महिला मातृत्वासाठी आसुसलेली महिला साडेपाच तास दवाखान्यात थांबते, मात्र तिच्यावर उपचार होत नाही. का होत नाही? तर दहा लोक दहा लाख रुपयाची ऍडव्हान्स भरण्याची मागणी केली जाते आणि तो एवढा निंदनीय प्रकार वास्तविक पाहता तो घैसास का काय कोणता तो डॉक्टर आहे, त्याचं जे वैद्यकीय प्रमाणपत्र आहे ते रद्द केलं पाहिजे. तिथे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, केळकर यांना बडतर्फ केलं पाहिजे. मात्र ही लपवाछपी त्या ठिकाणी केल्या जाते. त्यामुळे एकीकडे मंगेशकर रुग्णालयामध्ये दोषींना वाचवत वाचवत असताना सरकारचा बेश्रमपणा पाहायला मिळत आहे, तर दुसरीकडे विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळत असताना विद्यार्थ्यांना रस्ता रोको करावा लागला. ही वेळ सरकारने आणून ठेवली, हा त्यांचा निर्लज्जपणा आहे. त्यामुळे या संदर्भात नोटिफिकेशन ताबडतोबीनं नव्याने जाहीर करावं आणि त्याच्या पंचेचाळीस दिवसात परीक्षा घ्यावी, ही काँग्रेस पक्षाची मागणी आहे.
सर हिंदी.
सर, संजय राऊतांनी काँग्रेसवरती निशाणा साधून म्हटलेलं आहे की इंडिया आघाडी हवेत विरून गेली की जमिनीमध्ये, अशा प्रकारचा एक निशाणा साधलेला आहे.
Rohit, Marathi question.
कसं बघता याकडे?
अहमदाबाद या ठिकाणी जे अधिवेशन संपन्न झालं ते इंडिया अलायन्सचं अधिवेशन नव्हतं, ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन होतं. आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन कितवं होतं? ते चौरे चौऱ्याऐंशीवं अधिवेशन होतं. त्यामुळे हा अधिवेशनाचा एक प्रोटोकॉल आहे, अधिवेशनाची एक परंपरा आहे, अधिवेशनाचा एक आमचा फार मोठा जाज्वल्य स्वरूपाचा इतिहास आहे. आणि त्या अनुषंगानं काँग्रेसचं अधिवेशन झालं आणि त्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये पक्षाची ध्येय धोरणं जी आहेत त्या ध्येय धोरणाच्या अनुषंगानं ठराव झाली आणि भूमिका ही ठरवल्या गेली.
त्यामुळे हे अधिवेशन इंडिया अलायन्सचं नव्हतं आणि इंडिया अलायन्सचा राहता राहिला जो विषय आहे तो त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये आम्ही सोबत लढलो आणि पार्लमेंटमध्ये सोबत लढल्यानंतर त्याच्या नियमित बैठका ज्या आहेत या संसदीय मंडळामध्ये याच्या बैठका होत असतात. अधिवेशनाच्या दरम्यान, अधिवेशनाच्या नंतर त्याच्या नियमित सभा या झालेल्या आपल्याला बघायला मिळतात. इंडिया अलायन्सच्या सोबत राहुल गांधी यांनी मतदार यादीतला जो काही घोळ आहे तोही सोबत काढला. त्यानंतर अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी देखील शिवसेनेच्या आणि इतर राष्ट्रवादी आणि इतर पक्षाच्या प्रतिनिधीसह पुन्हा एक दुसरी पत्रकार परिषद आपल्याला झालेली बघायला मिळाली. त्यामुळे पक्ष हा आपलं आपलं काम करत असताना यामध्ये अशा स्वरूपामध्ये कुठल्याही प्रकारचा समज गैरसमज करून घेण्याची कुठली आवश्यकता नाही.
त्यांनी विधानसभेमध्ये जो काही पराभव झाला त्यात काँग्रेस जबाबदार आहे असे म्हटलेलं आहे. काँग्रेसचा अंतर्गत वाद जो आहे त्याचा फटका बसला असल्याचं म्हणणं आहे.
अनेक वेगवेगळी मतं आहेत, या सगळ्यांमध्ये महाविकास आघाडी कुठेतरी कमी पडली हे सत्य स्वीकारून सर्व मित्रपक्षांनी याकडे पुढच्या नियोजनाच्या अनुषंगानं चाललं वाटचाल असली पाहिजे असं या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं.
उदयनराजेंनी मागणी केलेली आहे की शिवाजी महाराजांचं स्मारक दिल्लीत झालं पाहिजे आणि जर अरबी समुद्रात होत नसेल तर राजभवन आहे, राजभवनात केलं गेलं पाहिजे, अशी अमित शहांसमोर मागणी केली.
कालची त्यांची एक टिप्पणी होती आणि आज त्यांची जी मागणी आहे या मागणीची बरीच चर्चा आहे. मात्र यासोबतच संभाजी महाराजांचा अपमान ज्या पुस्तकांमध्ये केलेला आहे, ज्या साहित्यात केलेला आहे, त्यावर बंदी आणण्याच्या अनुषंगानं जर महाराजांनी मागणी केली असती तर अधिक आनंद झाला असता.
अमित शहा रायगड दौऱ्यावर आहेत. पालकमंत्री पदाचा अजून तिढा सुटलेला नाही, परंतु अमित शहा आणि सर्व महायुतीतील प्रमुख नेत्यांना सुनील तटकरे यांच्या घरी स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याकडे कसं पाहता?
ही गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि या गँगमध्ये सत्तेकरता ज्या छुटपुट स्वरूपाच्या लढाया ज्या आहेत या बघायला मिळतात आहे. आणि सरकार येऊन इतका दीर्घ कालावधी लोटल्यानंतर एक साधा निर्णय पालकमंत्र्याच्या संदर्भात हे घेऊ शकत नाही, यावरून हे किती कमजोर आहेत हे सिद्ध होतं.
एकीकडे सोलापूरकर आणि कोरटकर यांच्यावरती ठोस कारवाई झाली नाही, परंतु उदयनराजे आज भाषण करताना म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, राजमाता जिजाऊ असतील, यांच्यावरती जे आक्षेपार्ह कोणी बोलत असेल तर जवळपास दहा वर्षांची शिक्षा व्हावी अशी मागणी त्यांनी अमित शहा समोर यांच्याकडे केली.
त्यांनी ही मागणी यापूर्वी देखील केली होती. जर असं कोणी बोलल्या जात असेल तर त्या संदर्भात जरूर, जसा पंजाबमध्ये बेअदबीच्या स्वरूपाचा एक कलम आहे त्या धर्तीवर कलम खरोखर करण्याची आवश्यकता आहे. मात्र या संदर्भात मागणी करून काय होणार? महाराज, आपण ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षामध्ये महाराजांचा अपमान करा आणि सुरक्षा मिळवा ही अशी एक योजना राबवल्या जाते. कोरटकर, सोलापूरकर यांनी महाराजांचा अपमान केला, त्यांना सुरक्षा प्रदान केली. संभाजी महाराजांच्या बद्दल अत्यंत खालच्या पातळीवर सावरकरांनी लिखाण केलं तर सावरकरांना थेट संभाजी पुरस्कार दिला गेला. हे आपण कसं बघू शकता? आपण बंच ऑफ थॉट मधले जे विचार आहेत त्या विचाराला शिरसावंद्य मानून जो भाजप वाटचाल करतो, जे भाजपचं शीर्ष नेतृत्व आणि राज्यातलं नेतृत्व हे संविधानापेक्षाही बंच ऑफ थॉटला विशेष महत्व देतं, अशा लोकांसोबत मांडीला मांडी लावून आपण कसे बसू शकता, हा खरा प्रश्न आहे.
विजय वडेट्टीवार यांनी जे मंगेशकर कुटुंबियांविरोधात वक्तव्य केलं त्याचा निषेध आता सत्ताधारी करतायत. त्यांचं म्हणणं आहे की मंगेशकर कुटुंबियांच्या विरोधात असं वक्तव्य करणं खूप चुकीचं आहे. वडेट्टीवारांनी माफी मागितली पाहिजे. आपण कसं पाहता? आपण पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहात.
मंगेशकर कुटुंबियांच्या संदर्भात त्यांच्या सांस्कृतिक योगदानाच्या अनुषंगानं संपूर्ण भारताने आणि तत्कालीन सर्व सरकारने एक फार मोठी सकारात्मक भूमिका ही ठेवलेली आहे. आणि ती ठेवत असताना ये मेरे वतन के लोगो हे गीत गायल्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान नेहरूजी यांच्याही डोळ्यात अश्रू होते. त्यांनी त्या लता मंगेशकरांच्या आवाजाचा आणि त्यांच्या त्या ठिकाणी एकंदरीत कलेला त्या ठिकाणी दाद दिली होती आणि त्यानंतर सर्वांनीच त्यांच्या आवाजाला आणि त्यांच्या योगदानाला नेहमीच दाद दिलेली आहे. मात्र असे असताना दुसरीकडे मंगेशकर परिवार जर एक पुण्यामध्ये एक रुग्णालय सुरू करत असेल आणि त्या रुग्णालयामध्ये जमीन देणाऱ्यांपासून तर दवाखाना उभे राहत असल्यापर्यंत अनेक जे पक्षाशी संबंधित असणाऱ्या किंवा विविध पक्षाशी संबंधित असणाऱ्या सर्वांचं योगदान लाभत असेल, त्यामध्ये सर्वच दलातले पक्षातले लोक असतील, त्यांचं पंतप्रधान उद्घाटनाला मोदीजी आले हा त्यांचा आपल्या स्तरावरचा विषय. मात्र अशा रुग्णालयामध्ये जर एक गर्भवती महाराष्ट्रातली एक महिला रुग्णालयात जाते, तिचा उपचार होत नाही, तिला साडेपाच तास तिथे खोळंबून ठेवावं लागतं आणि तिथून तुम्ही उठा आणि ससूनमध्ये जा अशा प्रकारचे उत्तर त्यांना मिळतात आणि त्यानंतर सरतेशेवटी त्या महिलेचा बळी जातो. त्या महिलेचे जे पती आहेत भिसे, हे त्या ढैसा डॉक्टरांना फोन लावतात, ते केळकर डॉक्टरांना फोन लावतात, ते पी आर ओ जे आहेत त्यांना फोन लावतात, कुठेही प्रतिसाद मिळत नाही. आणि किंबहुना मंगेशकर रुग्णालयातील जे प्रशासन आहे हे उडवाउडवीचे उत्तर देतं, खोटं बोलत आहे. तात्काळ सीडीआर जे आहे ते सीडीआर हे जप्त सीडीआर जे आहेत ते सरकारने बोलून घ्यावे. त्यामध्ये त्या महिलेचा पती त्यांनी सगळ्यांशी संपर्क साधला, तो सीडीआर उपलब्ध आहे. केळकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.